पूर्णा तालुक्यातील धनगर टाकळी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाच जून रोजी दिवसभर शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण विषयक, नागरिक उपयोगी कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन गावकरी व जयंती समितीच्या वतीने करण्यात आले. पाच जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते आठ स्वच्छता अभियान राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आश्रमशाळा या परिसरात स्वच्छता राबवण्यात आली. तसेच सकाळी आठ ते नऊ वृक्षारोपण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आश्रमशाळा परिसरात चिंच, जाम, सीताफळाची झाडे लावण्यात आली. वृक्षारोपण या मोहिमेत गावातील भरपूर नागरिकांनी सहभाग घेतला होता.